Hello friends, welcome back to Fashion and Style. साडीमध्ये रोज नवनवीन डिझाईन आणि पॅटर्न येत असतात. नवीन साडी घेण्याआधी आपण ट्रेंडिंग साडी कोणती आहे हे जाणून घेत असतो. नवीन साडी जर तुम्ही घेणार असाल तर सध्या ही लेटेस्ट साडी खूप फॅशनमध्ये आहे. ही साडी तुम्ही कोणत्याही सण समारंभांमध्ये आणि ऑकेजन, बर्थडे पार्टी अशा बऱ्याच कार्यक्रमांमध्ये नेसू शकता. ही साडी बजेट फ्रेंडली आहे. या साडीमध्ये तुम्हाला खूपच सुंदर लुक मिळेल. या साडीचा फॅब्रिक कॉटन सिल्क आहे आणि ऑल ओव्हर साडीवर झरीची बुट्टी डिझाईन वर्क केलेली आहे. या साडीमध्ये खूपच आकर्षक 7 कलर ऑप्शन अवेलेबल आहेत. ही साडी नेसल्यानंतर खूपच सुंदर दिसते. व्हिडिओमध्ये तुम्ही मॉडेलचा पिकसुद्धा पाहू शकता. या साडीसोबत प्रीमियम क्वालिटीचा ब्लाऊज पीस देण्यात आलेला आहे. या साडीला जरीचे काठ दिलेले आहेत, त्यामुळे या साडीमधील लुक अधिकच सुंदर दिसतो. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पौर्णिमा पैठणी साडीची डिझाईन पाहिली. ती साडी देखील तुम्हाला खूप आवडेल. चॅनलला व्हिजिट देऊन व्हिडिओ पाहू शकता. या साड्या तुम्हाला ऑर्डर करायच्या असतील तर मीशोवरून ऑर्डर करू शकता. साड्या आवडल्या असतील तर लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.